गोंडपिपरी पोलिसांनी व कृषी विभागाच्या भरारी पथकाने गुरुवारी तेवीस मेच्या रात्री बारा वाजता दरम्यान गडचिरोली जिल्ह्यातील एका आरोपीला पंचवीस लाखांचे चोरबिटी बियाणे वाहतूक करताना बियाणे जप्त केले. अनधिकृत चोरबिटी कापूस बियाण्यास शासनाची परवानगी नाही. कृषी विभागाने अनधिकृत बियाणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यात भरारी पथकांची नेमणूक केली आहे. मात्र गोंडपिपरी तालुका हा तेलंगणा सीमेवर असल्याने व गडचिरोली जिल्ह्याला जोडणारा तालुका असल्याने तालुक्यातून मोठ्या प्रमाणात छुपा मार्गाने चोरबिटी बियाणे वाहतूक होत असते. शेतकऱ्यांना चोरबिटी विक्री करून फसवणूक केली जात आहे. या सगळ्या प्रकरणावर आळा घालण्यासाठी कृषी विभाग, पोलीस विभाग हे अलर्ट आहेत. ठाणेदार रमेश हत्तीगोटे व पोलीस कर्मचारी गस्तीवर असताना गुरुवार तेवीस मे रात्री बारा वाजता दरम्यान गुप्त माहितीच्या आधारावर गोंडपिपरी पोलिसांनी आकाश राऊत याच्या वाहनाची तहसील कार्यालय गोंडपिपरी समोर वाहन थांबवून झडती घेतली असता वाहनात अनधिकृत कापूस बियाणे बारा पॉईंट नव्वद क्विंटल पंचवीस पॉईंट ऐंशी लाख रुपये किमतीचे बियाणे सापडले. संबंधित बीटी वाहतूक करणाऱ्याला ताब्यात घेण्यात आले. शुक्रवारी पहाटे पाच वाजेपर्यंत चौकशी व कारवाई प्रक्रिया पार पडली. चोरबिटी बियाणे, युरिया खत व पिकअप वाहन असा एकूण तीस लाख शहाऐंशी हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.